मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. लोकसभा निवडणूक झाली आणि या निवडणुकीमध्ये प्रचंड धक्का भारतीय जनता पक्षाला बसला. 45पेक्षा जास्त जागा आम्हीच निवडून येणार. एकूण राज्यामध्ये 48 जागा आणि भारतीय जनता पक्षाचा आत्मविश्वास होता महायुती 45पेक्षा जास्त जागा जिंकेल, महाविकास आघाडीला 1 ते 2 जागा जिंकता येतील. मात्र पूर्ण गणितच उलटे झाले. शरद पवार यांनी खेळलेली खेळी, ठाकरेंकडे असलेली सहानुभूती आणि काँग्रेसची वाढलेली ताकद या संपूर्ण गणिताचं एकत्र येऊन महाविकास आघाडीने 30पेक्षा जास्त जागा जिंकल्या. तर या ठिकाणी सर्वात मोठा पक्ष समजला जाणारा भारतीय जनता पक्ष हा केवळ 7 जागांवरतीच येऊन ठेपलेला आहे. अशातच शिंदे गटाच्या सुद्धा जागा चांगल्या आलेल्या आहेत. एकूण याच्यामध्ये तोटा झाला तो अजित पवारांचा. अजित पवार यांनी शरद पवारांची साथ सोडली, ती का सोडली संपूर्ण देशाला माहीत आहे. भ्रष्टाचाराचे आरोप केले आणि त्याच अजित पवारांना आपल्या पक्षात घेतले. शरद पवार यांच्यावरची टीका लोकसभेच्या अगोदरची ती चांगलीच भाजपला भोवली, तरीसुद्धा भारतीय जनता पक्षाचे डोळे उघडले नाही. यावरूनच पुन्हा एकदा सिद्ध होत आहे की भारतीय जनता पक्षाला अति आत्मविश्वास हा नडतो आहे. ज्या भारतीय जनता पक्ष सामान्य जनतेने मोठ्या अपेक्षेने बघितलं, त्याच भारतीय जनता पक्षाने सत्तेसाठी कोणत्याही स्तराला जाणार असल्याचं वेळोवेळी सिद्ध करून दाखवलेलं आहे. ज्या ज्या भ्रष्टाचार्यांनी जनतेने नाकारलं त्यालाच भारतीय जनता पक्षाने नेते मंत्रिपद दिले, त्यामुळे लोकसभेला फटका बसला. पक्षाची फोडाफोडी आणि आमदारांची जोडाजोडी यामुळे भारतीय जनता पक्षाचा बुरका फाटला आणि सत्य बाहेर आलं. आणि याच सत्याचा मुळेच महाविकास आघाडी पुन्हा एकदा राज्यामध्ये सरकार स्थापन करणार असल्याचा ताजा सर्वे आल्याने महायुतीचे धाबे दणाणलेले आहेत. आपल्याला काय वाटतं, आपल्या तालुक्याचा आमदार कोण असेल आणि सत्ता कोणाची येणार हे कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा.